मित्रांनो, सामाजिक उद्योजकता असे दोन्ही पूर्णपणे भिन्न असलेले हे विषय, माझं असं ठाम मत आहे की जेव्हा एकत्रित येतात, जेव्हा एकसाथ येतात, त्यावेळेला जगामध्ये काहीतरी आपला वेगळा ठसा उमटवतात. जेव्हा सामाजिकता आणि उद्योजकतेची सांगड घातली जाते त्यावेळेला जग बदलणारं असं काहीतरी परिवर्तन घडून येतं. काय आहे ही सामाजिक उद्योजकता हे आपण समजून घेऊया. मित्रांनो, let's try to understand, एखादा व्यक्ती जो सामाजिक उद्योजक आहे तो व्यक्ती असेल तरी कसा? मित्रांनो, दोन पूर्णपणे विभिन्न प्रकारचे गुणधर्म असलेली ही व्यक्ती असते. ही व्यक्ती अशी असते ज्याच्यामध्ये दोन असे गुणधर्म असतात जे पूर्णपणे विपरीत असतात, पूर्णपणे विभिन्न असतात आणि पूर्णपणे विभिन्न आणि एक्स्ट्रीम असतात. सो तो बॅलन्स व्यक्ती नसतो, त्याच्याकडे दोन कॅरेक्टर्स असतात पण दोन्ही एक्स्ट्रीम लेवलचे कॅरेक्टर्स असतात. आणि दोन्ही विभिन्नता ही दाखवण्यासाठी मला तुम्हाला चायनीज हे यिन यांग सिम्बॉल दाखवावंसं वाटतं. Yin yang is a symbol of duality, म्हणजे दोन भिन्न गुणधर्म जेव्हा एकाच व्यक्तीमध्ये एकाच घटकामध्ये जेव्हा उपस्थित असतात त्याला यिन यांगच्या सिम्बॉलने आपण दाखवू शकतो. सो हा असा व्यक्ती आहे ज्याच्याकडे सामाजिकता आहे, त्याचबरोबर त्याच्यामध्ये उद्योजकता देखील आहे. सो हा समाजसेवक आहे, त्याला समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो असं जाणीव त्याच्यामध्ये आहे आणि म्हणूनच समाजासाठी त्याला योगदान करायची इच्छा आहे, स्ट्रॉंग डिझायर आहे कॉन्ट्रीब्युट करायची. आणि हे कॉन्ट्रीब्युशन करताना तो निस्वार्थ वृत्तीने करतो. मला काय मिळेल, माझं काय होणार, माझं पोटा पाण्याचं काय, ह्याच्यापेक्षा जास्त तो समाजाला, राष्ट्राला, जगाला काय देऊ शकतो निस्वार्थपणे, असा हा सामाजिक भान असलेला माणूस आहे. परंतु फक्त सामाजिकता नसते, फक्त एक समाजसेवक एक मवाळ व्यक्ती नसतो, तर त्याच्यामध्ये उद्योजकता असते. सो तो एक कर्तृत्ववान उद्योजक देखील असतो. हा धडाडीचा माणूस असतो, जोखीम घेण्यासाठी तो तयार असतो, एक आक्रमक प्रवृत्तीचा माणूस असतो आणि त्याचबरोबर ही आक्रमक कृती करण्यासाठी तो जिगरबाज कृती देखील करतो. Two extremely distinctively different characteristics present in one person, that is सामाजिक उद्योजक. एक्झाम्पल घ्यायचं झालं तर BVG ग्रुपचे Shri Hanumantrao Gaikwad, I think is a best example of सामाजिक उद्योजकता. According to me he is a social entrepreneur. 1997-98 दरम्यान त्यांनी BVG ग्रुपची स्थापना केली आणि त्या दरम्यान त्यांना असं जाणवत होतं की भारतातले ग्रामीण युवक जे आहेत त्यांना रोजगाराचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे, त्यांना रोजगार कसा काय मिळवून देता येईल, त्यांना रोजगार निर्मिती कशी करून देता येईल, याच्यासाठी ते फॅसिलिटी मॅनेजमेंट इंडस्ट्रीमध्ये त्यांनी एंटर केलं. 2000 साली पूर्णपणे ते बिझनेसमध्ये आले, त्यांनी नोकरीचा त्याग केला आणि आज मित्रांनो जी कंपनी 8 लोकांनी सुरुवात झाली होती ही कंपनी आज भारतातल्या 70,000 ग्रामीण युवकांना रोजगार देते. त्याचबरोबर 108 नावाची अँब्युलन्स ही देखील माहिती आहे, जी वैद्यकीय सेवा पुरवण्यासाठी परत एकदा त्यांनी सर्व्हिस जी आहे ती सुरुवात केलेली आहे. त्याचबरोबर सगळ्यांना माहिती असेल की सध्या ते शेतकऱ्यांसाठी काम करत आहेत. So he is working for Indian farmer. शेतकऱ्यांना जे प्रश्न भेडसावत आहेत त्याच्यासाठी आज त्यांनी स्वतःला समर्पित केलेले. BVG या कंपनीच्या नावातच त्यांचा ध्यास लपलेला आहे, that is Bharat Vikas Group. According to me he is a social entrepreneur. हा सोशल एंटरप्रेन्युअर हा काय विषय आहे हा मला तुमच्या समोर मांडायचा आहे. मित्रांनो, सपोज तुम्ही एक उद्योजक असाल आणि उद्योजकतेतूनच आपल्या उद्योग या माध्यमातूनच समाजासाठी, आपल्या राष्ट्रासाठी, या जगासाठी काहीतरी योगदान करण्याचं जर तुमचं स्ट्रॉंग डिझायर असेल तर एक सोशल एंटरप्रिनर बनण्यासाठी मी तुमच्यासमोर 7 Ps of social entrepreneurship मांडणार आहे. 7 Ps बरोबर मी 7 प्रश्न देखील तुम्हाला विचारणार आहे. या 7ही प्रश्नांची सकारात्मक उत्तरं जर तुमच्याकडे असतील तर आपण सगळे एक सामाजिक उद्योजक बनू शकतो. बहुतेक जर तुमच्याकडे आज स्वतःचा कुठला व्यवसाय नसेल, पण जर तुम्हाला बिझनेस सुरू करायचा आहे आणि फक्त पैसा कमवण्यासाठी बिझनेस सुरू नाही करायचा आहे, काहीतरी एक इम्पॅक्ट घडवून आणण्यासाठी, काहीतरी असं उल्लेखनीय योगदान देण्यासाठी जर तुम्हाला व्यवसाय सुरू करायचा असेल तर सामाजिक उद्योजकता ही तुमच्यासाठी आहे. माझं असं ठाम मत आहे की आज जगाला जर सगळ्यात जास्त गरज आहे, सामाजिक उद्योजकतेची गरज आहे, सोशल एंटरप्रिनर्सची गरज आहे. कारण सोशल एंटरप्रिनर हे जग बदलून टाकू शकतो. अच्छे दिन कुठला पॉलिटिशियन या जगाला आणू नाही शकत, पण सामाजिक उद्योजक या जगाला, या राष्ट्राला अच्छे दिन नक्कीच आणू शकतो. सो हे 7 P's मी तुमच्या समोर मांडतोय. So let's try to understand what are these 7 P's of social entrepreneurship. Let's start with the first P. First P stands for purpose. आपला काय पायाभूत उद्देश आहे, काय उद्देशाने तुम्ही व्यवसायामध्ये येत आहात, कुठल्या उद्देशाने तुम्ही एंटरप्रिनरशिप मध्ये येत आहात. आपल्या व्यवसायामागील पायाभूत उद्देश हा सामाजिक योगदान करणं आहे. बऱ्याच वेळेला बिझनेसमॅनला जर विचारलं की बाबा तुझ्या बिझनेसचा प्रायमरी ऑब्जेक्टिव्ह काय, तो म्हणतो पैसा. सो पैसा मांगता है अपने को, प्रॉफिट मांगता है अपने को, बाकी सब समाज विमाज गया तेल लेने, अपन पैसा कमाने के लिए धंधे में आए. आणि there is nothing wrong about it, ह्याच्यामध्ये काही चूक नाहीये. पण जर सामाजिक उद्योजक जर व्हायचं असेल तर primary objective of your business should be that you want to contribute something to the society. आपल्याला इतर लोकांसाठी काहीतरी करायचंय, आपल्याला जगासाठी काहीतरी करायचंय, राष्ट्रासाठी काहीतरी करायचंय. I would like to give you the example of a 100 years old company called as Merck. Merck he company 100 वर्षापेक्षा जुनी company. Basically it is into pharmaceutical industry. So ते औषधं बनवतात. 100 वर्षापूर्वी जेव्हा त्यांनी ऑर्गनायझेशनला सुरुवात केली, बिझनेसची स्थापना केली, त्यांचा प्रायमरी ऑब्जेक्टिव्ह, प्रायमरी पर्पज होता to save and improve human life. म्हणजे मानवाचं जे जीवन आहे त्या जीवनाचा दर्जा उच्च कसा करता येईल, त्या जीवनाला वाचवता कसं करता येईल. So basically they are into, जसं मी सांगितलं, औषधं, फार्मास्युटिकल मेडिसिन्स करून बनवतात. मित्रांनो, काही वर्षांपूर्वी आफ्रिकेमध्ये एक खूप मोठा आजार पसरला आणि त्या आजाराचं नाव होतं रिव्हर ब्लाइंडनेस. रिव्हर ब्लाइंडनेस हा तिकडच्या जे आदिवासी लोक आहेत, तिकडचे जे जंगलात राहणारे जे लोक आहेत, दुर्गम भागातले जे लोक आहेत, त्यांना हा रिव्हर ब्लाइंडनेस हा रोग जो होता हा सतावत होता आणि लाखो लोकांना त्या रोगाची लागण झाली होती. आणि त्याच्यामुळे मर्क कंपनीचे जे सायंटिस्ट होते, रिसर्च अँड डेव्हलपमेंटची जी मंडळी होती, त्यांनी रिसर्च करून त्याच्यावर एक औषधाची निर्मिती केली. त्या औषधाचं नाव मक्टायझर. मित्रांनो, of course as a business हे जे औषध होतं ह्याचं मार्केट खूप मोठं होतं, कारण लाखो लोकांना त्या रोगाची लागण झाली होती. साऊथ आफ्रिकेमध्ये लाखो लोक त्याच्यापासून मरत होते. हा रोग असा होता की पायातून एक कीटक जो असतो तो शरीरामध्ये शिरतो आणि तो पूर्ण ट्रॅव्हल करून तो आपल्या मेंदूपर्यंत पोहोचतो आणि डोळ्याच्या मागून डोळ्यांना पूर्ण आतून पोखरून टाकतो, डोळे पूर्ण पांढरे करून टाकतो. So you cannot see anything. So it is called as river blindness. खूप मोठं मार्केट होतं, लोकांना खूप गरज होती औषधाची, पण एक प्रॉब्लेम होता. प्रॉब्लेम असा होता की ज्या लोकांसाठी या औषधाची निर्मिती करण्यात आलेली आहे त्या लोकांकडे ते औषध विकत घेण्यासाठी पैसे नाही. त्यांनी वेगवेगळ्या ऑर्गनायझेशन्सला, सोशल ऑर्गनायझेशन, युनिसेफ असेल, वर्ल्ड बँक असेल, सगळ्यांना त्यांनी अप्रोच केलं की तुमचं कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटीच्या फंडिंगद्वारे या लोकांपर्यंत हे औषध पोहोचवा. पण कोणीही त्या पर्टिक्युलर प्रोजेक्टमध्ये इंटरेस्ट घेतला नाही. मित्रांनो, मर्क आपल्या पायाभूत उद्देशाला चिकटून राहिलं, कटिबद्ध राहिलं आणि कुठल्याही प्रकारचं फंडिंग न मिळता देखील आपल्या नफ्यातला एक खूप मोठा भाग त्यांनी या संपूर्ण प्रोजेक्टसाठी स्वतः लावून टाकला आणि फ्री ऑफ कॉस्ट, मोफत तिकडच्या सगळ्या लोकांना हे मक्टायझर हे औषध जे ते पोहोचवायला लागले. आणि मित्रांनो, आज मक्टायझर औषधाच्या माध्यमातून रिव्हर ब्लाइंडनेस हा जो रोग आहे तो रोगापासून पूर्ण आफ्रिकेला मुक्त करण्यासाठी एक खूप मोठी चळवळ ते लोक माजवत आहेत. लक्षात ठेवा, social entrepreneurship मध्ये जर यायचं असेल तर primary objective should not be money, but the primary objective should be purpose. Are you with me? So that is the first P. आणि जर तुम्हाला देखील असा काहीतरी ध्यासाने पेटून तुम्ही उठला असाल तर social entrepreneurship ही तुमच्यासाठी. दुसरा पी आहे पेन. आपला व्यवसाय समाजातील, राष्ट्रातील, जगातील विशिष्ट प्रॉब्लेम किंवा पेन दूर करण्यावर केंद्रित आहे का? असा कोणता पेन आहे, असा कोणता प्रॉब्लेम आहे जो प्रॉब्लेम तुम्हाला आपल्या आजूबाजूला दिसतो आणि त्या प्रॉब्लेमला फोकस तुम्ही तुमचा बिझनेस जो आहे, तुम्ही तुमची ऑर्गनायझेशन जी आहे ती बिल्ड करत आहात. मित्रांनो, रामदेव बाबा यांनी बघितलं की आपल्या आजूबाजूला लोक पाश्चिमात्य लाईफस्टाईलचा अवलंब करतायत आणि त्याच्यामुळे त्यांना लाईफस्टाईल डिसीजेस होत आहेत आणि लोक जे उत्पादन वापरतायत त्याच्यामध्ये केमिकल्स आहेत आणि त्या केमिकल्समुळे अजून त्यांच्या हेल्थवर परिणाम होतो. हे पेन रामदेव बाबांना दिसलं आणि त्या पेनवर मात करण्यासाठी पतंजली नावाची एक खूप मोठी ऑर्गनायझेशन त्यांनी बिल्ड केली आणि आज ह्या दोन्ही प्रॉब्लेमवर फोकस, प्रत्येक उत्पादन कुठलंही केमिकल जे आहे त्याच्या विरहित असतं. सो ह्या एका पेनवर फक्त फोकस केलं जे समाजामध्ये दिसतंय, आपल्या देशामध्ये दिसतंय आणि या एका पेनवर फोकस करून दर वर्षाला 100% FMCG इंडस्ट्रीमध्ये आज पतंजली ग्रो होते. फॉर your information, Ramdev Baba यांच्याकडे संपूर्ण पतंजली या कंपनीचा एकही शेअर नाही. So he is not 1% owner of the company also, but he is a social entrepreneur, असं मला स्ट्रॉंगली वाटतं. So that is the second P, pain. मी देखील मित्रांनो ज्या 10 वर्षापूर्वी या पर्टिक्युलर क्षेत्रामध्ये आलो, कार्यरत झालो, लहानपणापासून एक समजूत, एक डायलॉग मी नेहमी ऐकायचो आणि तो डायलॉग असा होता की मराठी माणूस धंदा करू शकत. हे पेन, हा प्रॉब्लेम, हा त्रास मला आजूबाजूला जो दिसायचा तो मला देखील जाणवायचा आणि ह्या पेनवरच आमची Lakshyavedh ही इन्स्टिट्यूट जी आहे ती फोकस्ड आहे. आणि माझं असं ठाम मत आहे की आजपासून 20-25 वर्षानंतर आमच्या संस्थेने एक खूप मोठा त्याच्यामध्ये योगदान दिलेलं असेल ही समजूत बदलण्यामध्ये आणि 10 ते 20 ते 25 वर्षानंतर एक नवीन समजूत उदयाला आलेली असेल की सर्व तत्वनिष्ठपणे आणि उत्कृष्टपणे जो व्यक्ती व्यवसाय करतो तो असतो मराठी माणूस.
अशी एक नवीन समजूत आणि या पेनवर फोकस आम्ही सगळे काम करतो. So that is the second P. Third P is people. Always remember, organization is built of people. लोकांमुळे संघटना बांधली जाते. भिंतींमुळे, दरवाजांमुळे, वायर्समुळे, कम्प्युटर्समुळे, टेबल खुर्च्या, एअर कंडिशन्समुळे संस्था बांधली जात नाही. सो जी माणसं आपल्या बरोबर कार्यरत आहेत ती सुद्धा सामाजिक योगदान करण्याच्या हेतूनेच एकत्र आली आहेत का, हा अत्यंत महत्वाचा प्रश्न आपल्याला स्वतःला विचारायचा. बऱ्याच वेळेला काही जण मित्र एकत्र येतात, काहीतरी करूया, काहीतरी करूया आणि धंदा सुरू करतात. अरे काहीतरी करूया. सो बिझनेस करणं is not easy आणि खास करून if you are into social entrepreneurship, प्रत्येक व्यक्तीला आपल्या आजूबाजूला जो लोकांना त्रास आहे, आपल्या आजूबाजूच्या लोकांना जे पेन जाणवतंय त्याच्याबद्दल त्यांना कळकळ वाटली पाहिजे. असे लोक आपल्या बरोबर सामील असले पाहिजे. आणि ज्या वेळेला ते असे लोक येतील आपल्या बरोबर, त्यावेळेला आजूबाजूला कुठल्या प्रकारचे कठीण प्रसंग येतील, ऑब्स्टॅकल्स येतील, समस्या येतील, अडचणी येतील, ही सगळी माणसं एकत्रित असतील. That is the most important thing. So आपल्या बरोबरची माणसं जी आहेत ती कोणत्या हेतूने आपल्या बरोबर आहेत. जर आपल्या बरोबरची माणसं त्यांच्या स्वतःचे काहीतरी वेगळे हेतू घेऊन आले असतील तर त्यांचं स्टेशन आलं की ते उतरणार. सो आपल्या बरोबर लॉंग टर्मच्या जर्नीमध्ये ते राहणार नाही. So everybody should be passionate about adding value, contributing to the society. That is the third P. चौथा पी आहे प्रॉमिस. आपला व्यवसाय इतरांसाठी नेमकं असं काय साध्य करण्याचं वचन देतो का? You should promise something specifically की हे आम्ही करतो लोकांसाठी, हे आम्ही करणार तुमच्यासाठी. You should promise it to the people. For example, our institute, Lakshyavedh Institute, it stands for something. We believe, जसं मी मगाशी सांगितलं की we believe in every person has a freedom and right to live meaningful and prosperous life. प्रत्येकाकडे एक स्वातंत्र्य उपलब्ध आहे की तो अर्थपूर्ण आणि समृद्ध जीवन जगू शकतो. तुम्ही असं बघा, मार्केटमध्ये दोन प्रकारचे लोक. एक असे आहेत लोक जे म्हणतात रोकडा कमाव, पैसा कमाव, बाकी सब काय तेल दे, पैसा कमाव, धंदा करो. आणि दुसरे लोक आहेत ते सगळे तुम्हाला सांगतात ये सब मोह माया है, सिर्फ ध्यान करो, एक जगह पे बैठो और ध्यान करो, खुशी से जीवन जियो, समाधान से जीवन जियो, सुख मिळना सबसे जरुरी है. आमचं असं म्हणणं आहे या दोन्ही गोष्टी तुम्ही मिळवू शकता. तुम्ही यश देखील मिळवू शकता आणि त्याचबरोबर त्याबद्दल अंतर्गत समाधानी देखील असू शकता. कुठलाही महान व्यक्ती जर तुम्ही बघितला तर तो यशस्वी पण असतो, पण त्याचबरोबर आतून त्याच्याबद्दल त्याला समाधान देखील असतं. तो मित्रांनो प्रसिद्ध देखील असतो, पण त्याचबरोबर तेवढाच तो विनम्र देखील असतो. प्लीज टेल मी तुम्ही, येस ऑर नो? आणि मित्रांनो, this is what we promise everybody की जर तुम्ही Lakshyavedhच्या सानिध्यात आल तर फक्त बाह्य यश मिळवण्यामध्ये आमचा भर नसणार, तुम्हाला एक अर्थपूर्ण आणि समृद्ध जीवन कसं जगता येईल ह्याच्यावर आमचा भर असणार. आम्ही प्रॉमिस करतो की we will deliver result to you. आमच्याकडनं जे काही मिळेल ते ऍक्शन ओरिएंटेड टूल्सच्या स्वरूपामध्ये मिळेल. मगाशी गंगाचरणजींनी पण सांगितलं की सगळ्या सोप्या पद्धतीने मिळेल. And that is what is our USP is. Okay, so बरेच जण इकडे लक्षवेधी बसले आहेत, काय वाटतं हे आम्ही प्रॉमिस करतो, डिलिव्हर करतो का? Please tell me yes or no. Yes, that is what we do.
आणि म्हणून फक्त प्रॉमिस नाही, पुढचा पी तोच आहे, प्रूफ देखील असला पाहिजे. की तुम्ही म्हणता की आम्ही हे प्रॉमिस करतो, पण तुमच्याकडे पुरावा काय, तुमच्याकडे प्रूफ काय की तुम्ही हे खरोखरच डिलिव्हर करता. सो आपण इतरांना दिलेला शब्द पाळत आहात का याबाबत काही ठोस पुरावा तुम्ही देऊ शकता का? मित्रांनो, मगाशी जे 5 केस स्टडीज इकडे तुमच्या समोर सादर झाल्या, माझ्या मते तो पुरावा होता की बाबा Lakshyavedh जे काम करतं ते खरोखरच डिलिव्हर करतं. So do you have a proof of whatever promise you are making to the society, whatever promise you are making to the country, whatever promise you are making to the your world? So you should have some proof. त्याच्याबद्दल तुमच्याकडे काहीतरी पुरावा असला पाहिजे. आणि पुरावा जेव्हा असतो त्याच वेळेला लोक will accept you for long term. असं म्हटलं जातं की चमत्काराशिवाय नमस्कार नाही. So if you want to build a long term goodwill, you must have some proof. पुढचा पी जो आहे माझ्या मते खूप महत्वाचा पी आहे, that is positioning. जर तुम्ही Social Business मध्ये आहेत, सोशल entrepreneurship मध्ये आहेत, एक सोशल ऑर्गनायझेशन जर तुम्ही उभी केलेली आहे, तर तुमच्या व्यवसायाबद्दल, तुमच्या प्रोडक्ट आणि सर्व्हिसेस बद्दल लोकांच्या मनामधली जी प्रतिमा आहे ती प्रतिमा देखील सकारात्मक असली पाहिजे. समाजात लोकांच्या मनामध्ये आपल्या व्यवसायाबाबतची प्रतिमा चांगली आहे का? I would like to take one example here. Tata he organisation सगळ्यांना माहिती आहे. जेव्हा आपण टाटा या कंपनीचा विचार करतो तेव्हा सगळ्यात पहिली काय प्रतिमा येते आपल्या मनामध्ये की ही या माणसांवर आपण विश्वास ठेवू शकतो, हे लोक कधी फसवणार नाही, हे लोक दोन नंबरचे धंदे कधी करणार नाही, हे लोक झोलर नाहीये, हे चांगली माणसं आहेत, हे सचोटी असलेली माणसं आहेत. So that is what they have built their long term credibility, their long term goodwill. Tata म्हटलं की ट्रस्ट, टाटा म्हटलं की विश्वास, अशी पहिली प्रतिमा आपल्या मनामध्ये येते. आणि म्हणून मित्रांनो 150 वर्षापासून ही कंपनी आज आपल्या देशामध्ये आहे. So always remember your positioning, social acceptance काय आहे आपल्या ऑर्गनायझेशन बद्दल. आणि सातवा पी, सगळ्यात शेवटचा P, last but not the least, P is stand for profit. व्यवसायातून निर्माण होणारा नफा सामाजिक योगदानासाठी वापरण्यासाठी आपण तयार आहात. तुम्ही असं म्हणाल की मगाशी तर सांगत होता रे तुम्ही social entrepreneurship, सोशल ऑर्गनायझेशन दिली तर पैशासाठी नसणार, सो तुम्ही आता पी म्हणता प्रॉफिट. प्रॉफिट तर महत्वाचा आहेच, पण प्रॉफिट माझे खिसे भरण्यासाठी नाही, प्रॉफिट त्या उद्योजकाचं घर चालवण्यासाठी किंवा त्याचे लक्झरियस स्वप्न साकारण्यासाठी नाही, प्रॉफिट त्या उद्योजकाला ऐशो आराम आणि ऐश्वर्याचं जीवन जगण्यासाठी नाही. प्रॉफिट अत्यंत महत्वाचं आहे, कारण जर जगामध्ये जर मोठा काहीतरी ठसा उमटवायचा असेल तर त्याच्यासाठी एक महत्वाचा रिसोर्स, एक महत्वाचं साधन आहे, तो म्हणजे पैसा. So profit should be used for contributing to a even bigger and better causes. So these are the 7 Ps of social entrepreneurship. मित्रांनो, या 7 P's ची उत्तरं जर हो असतील सकारात्मक असतील तर नक्कीच आपण एक यशस्वी सामाजिक उद्योजक बनू शकता. आम्ही Lakshyavedhच्या माध्यमातून या दोन्ही गोष्टी करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतोय, प्रामाणिक एफर्ट टाकतोय. We also believe that it is our social responsibility that we should create entrepreneurs in our society. कारण आज आपली देशामध्ये एवढी मोठ्या प्रमाणावर लोकसंख्या आहे, कॉर्पोरेट कंपन्या, सरकारी कंपन्या, मल्टीनॅशनल कंपन्या एवढे रोजगार क्रिएट करू शकणार नाहीयेत आणि हे रोजगार जे आहेत हे निर्माण करण्यासाठी उद्योजकांची गरज लागणार आहे आणि हे उद्योजक जे आहेत हे गव्हर्नमेंटला जर जमत नसेल, आम्ही करायला तयार. So we have decided to do that for our India, our country. मला असं वाटतं वेडाच माणूस हे सगळं करू शकतो आणि असं म्हटलं जातं वेडेच इतिहास घडवतात. पण मी आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने असं सांगू इच्छितो की खरोखरच जर तुम्हाला उद्योजकतेचा ध्यास धरायचा आहे तर let us be a social entrepreneur. कारण स्टीव्ह जॉब्सने असं म्हटलंय की the ones who are crazy enough to think that they can change the world are the ones who do. कारण ज्यांना खरोखर मनापासून असं वाटतं की आम्ही जग बदलू शकतो, अशीच माणसं खरोखर ते जग बदलतात. सो तुम्हाला हे जग बदलण्यासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा आणि हे छोटंसं प्रेझेंटेशन तुम्ही मनापासून ऐकून घेतलं त्याबद्दल thank you very much.